जय शिवराय मित्रांनो, मी जगन्नाथ Gurav आपल्या महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे रविवार आणि आज तारीख आहे 17 मार्च 2024. मित्रांनो, आता शिमगा जवळ आलेला आहे आणि आपण इथे पाहत आहात ही लहान मुलं होमची तयारी करत आहेत, जे होळीसाठी होम पेटवतात त्या होमची तयारी करत आहेत. आणि आपण आता हे जे ठिकाण आहे ते आहे वरची पेठ येथील हे महापुरुषाचं ठिकाण आहे. इथेच बाजूला खाली 2 नंबर शाळा आहे. तसंच ही जी मुलं पाहत आहात ही पेठेतील मुलं आहेत आणि ते गेले जवळजवळ 8 दिवस साधारण 11 तारखेपासून इथे होम पेटवत आहेत. दररोज इथे होमची तयारी करतात, होम पेटवतात. अगदी हा जो होम पेटवणार आहे ते अगदी होळीपर्यंत हा होम दररोज पेटवणार आहेत. पाहता इथे मुलं तयारी करतात, होमची तयारी करतात. आपण प्रत्येक मुलाकडून आपण जाणून घेणार आहोत कशा प्रकारे तयारी करतात. हे सर्व सायकली घेऊन आले आहेत. त्याचं नाव काय? तुझं नाव सांग.
माझं नाव सोहम दीपक पवार आहे.
हां हां, ते किती दिवस करताय होम इथे? 7 दिवस असं माहिती भेटली आहे मला, होय ना? बरोबर. हां का? आणि कोण कोण मुलं आहेत तिथे आजूबाजूचे सर्व?
तुझं नाव सांग रे.
नाव सांग तुझं.
ते नाव सांग.
हां, पूर्ण कशाला, तुझं नाव सांगितलं चालेल. आडनाव तुझं नाव आणि आडनाव. तुझं नाव सांग.
माझं ज्ञानेश्वर परमेश्वर राजले.
तुझं नाव
हां हां,
दुबईचं पण घे.
भावेश इकडे, भावेश, भावेश इकडे. भावेश, तुझं नाव सांग.
भावेश सुरेश जाधव.
हां हां, तुझं सांग.
आदर्श आबरस हलवत.
कॅमेरा भारी.
हां
आदर्श आबरस हलवत.
हां हां, आणि तुझं नाव काय रे? तिकडे झाडू मारतोय. सोहम श्रीधर सनगरे. हां हां. आणि इकडे सुद्धा पुढे मुलं आहेत, ते पातेरा जमा करतायत.
ए बाब्या लाव सर.
चला जरा बघूया कोण कोण मुलं आहेत ती.
हां हां, सर्वांचं नाव सांगा. तुझं नाव सांग.
स्मित.
स्मित. तुझं नाव सांग.
पारस.
पारस.
वेदांत.
वेदांत. तू?
आदर्श.
श्लोक.
आदित्य.
आदित्य. अंश.
शौर्य.
आदर्श. शौर्य. शौर्य.
शौर्य, वा मस्त. तो भावेश. तुझं नाव?
नील. नील.
नील. हे सर्व इथे मुलं आहेत, ही होमची तयारी करत आहेत. आणि ही दिव्या, दिव्या इकडे बघ. दिव्या सुद्धा आहे इथे. तर आपण पाहता इथं ही मुलं पातीला रोजच्या रोज इथे होम पेटवतात. आणि तुम्ही कुठून आणता हे सर्व जे आणता ना होम जाळण्यासाठी साहित्य, ते कुठून आणता?
इकडनं वाडीत ना.
वाडीतून आणता जमा जमा करून.
हो.
हां हां. तर आपण आता पाहणार आहोत की ही जी मुलं आहेत ती कशा प्रकारे होम रचतात आणि कसं होम पेटवतात ते आपण पाहणार आहोत. कारण आता शिमगा जवळच आलेला आहे, तर उद्यापासूनच शिमगा सुरू होणार आहे. आणि होळी आहे 24 तारखेला ना? होळी होळी किती तारखेला आहे?
24 24.
हां, 24 तारखेला होळी आहे. आणि जवळजवळ गेले 7 दिवस इथे होम पेटवत आहेत ही मुलं. आजचा 8वा दिवस आहे आणि अजूनही होळी जोपर्यंत इथे उभी राहत नाही, होळीचं मांड कुठे? हेच होळीचं मांड आहे काय? हां, जोपर्यंत इथे होळी उभी राहत नाही तोपर्यंत इथे होम पेटवत राहणार ती मुलं रोजच्या रोज. खरोखरच खूप ही हौशी मुलं आहेत. आणि आपण पाहत आहात हा कोकणातील शिमगोत्सव ह्या लहान मुलांपासूनच सुरुवात झालेली आहे.
लांबी काय होम झाल्यावर तरी पण भेटतील. लांबी काय होम झाल्यावर तरी मी आता आता थकला वाटतं.
खरं करतो.
ती गरज नाही.
अरे माहित आहे मला एवढं काही नाही.
इथे ठेवा, इथे.
हे आदित्य इथे ठेवा थोडं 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 लावत जा.
एवढा नको लावू.
डायरेक्ट लावलं.
टाकूच नको उभा.
थांब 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 बाबा.
तो काठी घेऊन आला.
बाबा एक मिनिट, असं घे, असं क्रॉस लाव तिथे.
आपण पाहत आहात आता इथे होम रचून पूर्ण झालेला आहे या लहान मुलांचा आणि तो आता पेटवणार आहेत. किती वाजता रे? आता 5:30 वाजलेले आहेत. साधारण 6:30 ते 7च्या दरम्यान हा होम इथे पेटवणार आहेत. आपल्याला शक्य झालं तर नक्कीच आपण पाहणार आहोत. आता कुठे जाणार तुम्ही होम पेटवून हे झाल्यानंतर? इथेच खेळणार? कशाने?
Kabaddi.
Kabaddi खेळणार आहे? तरी वा वा, मग Kabaddi पण पाहायला मिळेल आम्हाला. कुठे मैदान कुठलं? तिथे आतमध्ये खेळणार? अरे वा,
झाडू गयो.
चालेल, मग आपण Kabaddi सुद्धा आपण पाहणार आहोत या लहान मुलांची. तर मित्रांनो आपण आता पाहत आहात इथे आता हा लहान मुलांचा होम रचून तयार झालेला आहे आणि आता हा होम 6:30 ते 7 वाजता ते पेटवणार आहेत. तोपर्यंत इथे ही मुलं Kabaddi खेळतात. आपण जाऊन तिथे पाहूया Kabaddi.
ए थांबा थांबा, Kabaddi सुरू करताय ना? कोण एंट्री करतोय? तिकडून इकडून एंट्री आहे. हां, तुझं नाव काय? हां, स्मित एंट्री करतोय, बघूया.
पाणी दे.
अरे धीर घे, धीर घे.
दिव्या इकडे, दिव्या मागे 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 इकडे.
काय करतेस?
ए तुमची लाईन कुठं आहे? टच लाईन कुठं आहे? इकडे टच लाईन ही. मग एवढ्या भागात किती कुठेही पकडू शकतात. इकडे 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 माझ्याकडे.
ए पिंट्या लाव.
होळी गेला नाही? ए होळी केला नाही की पालखी गेला नाही?
होळी.
ए,
ए, आधी, ए, भावेश नाही.
अरे काय भावेशला काय म्हणून घे.
अरे ये आता.
मस्त रे.
मस्त.
डायरेक्ट मैदानाच्या बाहेर.
चला.
ए, हा सापाला उचल.
बघायचं आहे तुला?
मस्त आहे ना?
लय मजा येते ना Kabaddi बघायला.
जा, घाल जा.
नील कुठे आहे तू? नील ना? हा, नील पण बघतोय Kabaddi ना. तू खेळतोस Kabaddi? आदेश तू? शौर्य, शौर्य सुद्धा माझ्या बाजूला इथे बसलेला आहे. सांभाळून रे, चिऱ्यात बाजूला.
अरे
आता आदर्श एंट्री करतोय ना?
सुटलेला. ए, भावेश जा.
माझ्या हातात होता.
भावे, जा ना, घाल जा.
भावे.
तुमच्या गाडीची चावी तिथेच आहे.
हम्म?
गाडीची चावी तिथेच आहे.
राहू दे.
पारस, आतू घे, आतू घे पारस. अरे हाताला ये.
अरे
सुपर डुपर मेला तू ये.
मी येऊ शकतो.
पिंट्या कसा पण घालू नकोस मध्ये. आता असा करून गेलो.
काय?
नाही.
आउट.
ठेवली काय बोल काय मी नाही मारणार.
हां, कोण करतोय एंट्री आता? एंट्री कोण करतोय? अंश.
एक काय बोल काय काय बोल काय
किती आहेत प्लेअर? 1 2 3 4 5 6 7 8.
हो हो, हमारा भाऊ रहते घुसताना
पारस ना
पारस मांडवकर.
मांडवकडे एंट्री करतोय. कर बघू. आजा आजा.
त्याला फोडून दे. हे बघ. Out out out. अरे हे घे.
ऑब्जेक्शन, हँडबॉल ऑब्जेक्शन.
अरे
सॉरी सॉरी सॉरी. 5 नंबर. पिंट्या काय पुढे हो, पुढे हो थोडा.
खेळू.
आतून गेला, आतून गेला.
तर मित्रांनो आता 7 वाजून गेलेले आहेत आणि आता ही मुलं, लहान मुलं आता होम पेटवत आहेत आणि त्यांनी पेटवला आहे आता होम. पाहत आहे खूप हौशेने हा होम पेटवत आहेत आणि खरोखरच कोकणातील हा एक महत्त्वाचा जो सण आहे शिमगा, त्याची सुरुवात झालेली आहे असं आता आपल्याला वाटतंय आणि दिसतंय आपल्यासमोर. खरोखरच ह्या मुलांचं कौतुक करावं लागेल खरोखर. आणि गेले 8 दिवस असाच हे होम पेटवत आहेत इथे होळीच्या मांडावर. आणि बघताय आजूबाजूची मंडळीसुद्धा इथे जमा झालेली आहेत पाहण्यासाठी. मुलांचं खरोखरच खूप कौतुक करतात. आणि तसंच हे होम झाल्यानंतर इथे थोडासा अल्पोपहारसुद्धा असतो जे इथल्याच मंडळींकडून दिला जातो. खरोखरच खूप छान वाटतं आणि लहान मुलांचं कौतुक, अगदी मनापासून कौतुक आपल्या महाकोकण चॅनलकडून. तसंच ह्या छोट्याशा लहान मुलांसाठी एक लाईक तर जरूर बनतोच, तर मित्रांनो लाईक करायला विसरू नका. आणि आताच्या ह्या मोबाईलच्या जमान्यामध्ये आपण बघताय जी लहान मुलं आता मोबाईलमध्ये गुंतलेली असतात, तर हीच मुलं आपण पाहत आहे की मोबाईल वगैरे बाजूला ठेवून इथे जी कोकणातील जी परंपरा आहे शिमगोत्सव, तो साजरा करत आहे.
लाकडं होती, लाकडं लाकडं होती.